जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी अद्यापही पुरेसा पाऊस झालेला नाही. त्यामुळे पाणीटंचाई तसेच दुष्काळ सदृश्य परिस्थिती पाहायला मिळत आहे. चाळीसगाव तालुक्यातही पिण्यासाठी तसेच शेतीसाठी पाण्याची टंचाई जाणवत आहे. काही दिवसांपूर्वी टँकरसुद्धा बंद करण्यात आले. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून पुरेसं पाणी नसल्यामुळे शेतातील पिकांचं नुकसान होत आहे. चाळीसगाव तालुक्यात अनेकदा दुष्काळ पडल्यानंतरही पाण्यासाठी कुठल्या कायमस्वरूपी उपाययोजना अद्यापपर्यंत करण्यात आलेल्या नाही. गिरणा मन्याड नदीजोड प्रकल्प करावा तसेच चाळीसगाव तालुक्यातील पिण्यासाठी तसेच शेतीसाठी कायमस्वरूपी पाणी मिळावं अशा उपाययोजना करण्यात याव्यात. यासाठी चाळीसगाव तालुक्यातील शेतकरी संघटनेनं आज जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयात डोक्यावर लिंबाचे पत्ते तसेच पाणी टाकून धोंडी धोंडी आंदोलन केलं. पाणी मिळावं या मागण्यांचे निवेदन देण्यासाठी आलेल्या शेतकरी संघटनेकडून जिल्हाधिकारी यांनी निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही. आत्मदहन असा शब्द निवेदनात असल्यामुळे निवेदन स्वीकारलं नसल्याची माहिती शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलं असून या संदर्भात पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. 14 ऑगस्टपर्यंत आवश्यक त्या उपाययोजना करण्यात यावा, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी आत्मदहन करण्यात येईल असा इशारा शेतकरी संघटनेचे पदाधिकारी दिलीप पाटील यांनी दिला आहे.
पुरासाठी मी आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन देत होतो, पण कलेक्टर साहेबांनी ते निवेदन पाहिलं, त्यात लिहिलं होतं मी जर 14 ऑगस्टपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या 15 ऑगस्टला मी आत्मदहन करल, यात हे त्या ठिकाणी मी नमूद केलेलं होतं. सांगायला खूप म्हणजे एक केळीवाणी पद्धत हे वाटतंय आम्हाला की स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झालेले तरी आम्ही आज पाण्यासाठी संघर्ष करतोय, ही मोठी खेदाची बाब वाटते. अरे कुठल्या जगात कुठल्या देशात जगतोय आम्ही? हे स्वातंत्र्य आहे का काय आहे? लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करतोय, पण आमच्या आंदोलनाला म्हणजे एकदम म्हणजे दाबण्याचा चिरडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही आत्मदहन काढा, मी तुमच्याशी अर्धा तास चर्चा करायला तयार आहे असं आम्हाला महोदय जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. पण आमचं म्हणणं एवढं आहे, पण अगोदर निवेदन तर वाचा तुम्ही, चर्चा करायला आम्ही तयार आहेत. तुम्हाला 14 ऑगस्टपर्यंत वेळ आहे, तुम्ही आमच्याशी चर्चा करू शकता. अहो काय मागतोय मी? पाणी मागतोय. हो पाणी, माझ्या शेतकऱ्यांना पाणी द्या, एवढी माझी मागणी आहे. आणि विशेष म्हणजे माझी 1 इंच सुद्धा शेतीची जमीन नाही, 1 इंच सुद्धा जमीन नाही. मी फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा लढतोय. मला यात कुठलाही माझा स्वार्थ नाही, कुठलाही नाही, एक तीळ मात्र यात कुठला राजकारण नाही या कुठला काही नाही. फक्त गिरणा नदीजोड मन्याड प्रकल्प हा झाला पाहिजे, गिरणेचं पाणी मन्याडमध्ये मिळालं पाहिजे. जे गिरणेचं पाणी ओव्हरफ्लो झाल्यावर, धरण ओव्हरफ्लो झाल्यावर ते पाणी नदीला न सोडता ते आम्हाला मन्याडमध्ये टाका आणि विशेष म्हणजे आमच्या धरणाची उंची वाढवली पाहिजे. आज काय हो साहेब, दुष्काळ.
याच्यामुळे किती शेतकऱ्यांना फायदा आहे, किती गावांना फायदा आहे हे केल्यास?
कमीत कमी 30 ते 35 खेड्यांना फायदा होतोय. दुष्काळ पाहिला साहेबा, आमचा अक्षरशः चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर केला, पण अक्षरशः प्यायला 10-10 15-15 दिवस आम्हाला पाणी मिळत नव्हतं. आमचे एक एक दोन दीड दीड लाखाची ढोरं 20-20 30-30 हजारामध्ये आम्हाला विकावं लागली हो.
याविषयी काय राजकीय लोकांनी पाठपुरावा दिला का त्यांना निवेदन वगैरे? आमदार खासदार,
ते नाही सांगू शकत साहेब मी. मी एक निस्वार्थीपणे हे आंदोलन करतोय.
आमदार खासदार. हो, आपलं नाव?
माझं नाव दिलीप पाटील, शिरसगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.